भरती प्रक्रिया दोन हजार तेवीस काही जिल्ह्यांची परीक्षा होणे बाकी आहे, तर त्या सर्व जिल्ह्यांचे वेळापत्रक प्रकाशित करण्यात आलेले आहे. तर पाहूया कोणत्या तारखेला कोणता पेपर आहे. तर पहा, jilha parishad bharti प्रक्रिया ते दोन हजार तेवीस मध्ये आतापर्यंत विविध संवर्गातील परीक्षा पार पडल्या आहेत आणि यामधील अंतिम टप्प्यात जे काही जिल्हे राहिले होते त्यामध्ये नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, अहमदनगर, पुणे, ठाणे, पालघर, गडचिरोली, चंद्रपूर, अमरावती, यवतमाळ, नांदेड या जिल्ह्यामधील आरोग्य सेवक चाळीस टक्के, आरोग्य सेवक पन्नास टक्के पुरुष, हंगामी फवारणी क्षेत्र कर्मचारी, आरोग्य परिचारिका, आरोग्य सेवक महिला, कंत्राटी ग्रामसेवक, मुख्य सेविका, पर्यवेक्षिका या संवर्गातील बिगर पेसा क्षेत्रातील पदासाठी रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यामधील आरोग्य सेवक पुरुष चाळीस टक्के, आरोग्य सेवक पुरुष पन्नास टक्के, हंगामी फवारणी क्षेत्र कर्मचारी संवर्गातील परीक्षांचे वेळापत्रक खालीलप्रमाणे आहे. म्हणजेच यांचे वेळापत्रक प्रकाशित करण्यात आलेले आहे आणि परीक्षा ही जवळच आलेली आहे. तर पहा वेळापत्रक काय आहे कोणत्या पोस्टसाठी. तर मुख्य सेविका पर्यवेक्षिका यांची जी काय परीक्षा असणार आहे अठरा जुलै दोन हजार चोवीसला, तसेच आरोग्य सेवक परिचारिका, आरोग्य सेवक महिला एकोणीस जुलै दोन हजार चोवीस, आरोग्य सेवक पुरुष चाळीस टक्के बावीस तेवीस जुलै दोन हजार चोवीस, आरोग्य सेवक पुरुष पन्नास टक्के, हंगामी फवारणी क्षेत्र कर्मचारी तेवीस चोवीस जुलै दोन हजार चोवीसला परीक्षा असणार आहे. तर त्यानुसार तुम्हाला आता राहिलेले जेवढे दिवस आहेत त्यांचं नियोजन करून नियोजन करून परीक्षेची तयारी करावी लागणार आहे. अशाच प्रकारची पुढे जी काही पोस्ट होती ती पोस्ट आहे कंत्राटी ग्रामसेवक आणि कंत्राटी ग्रामसेवक या पदाची जी काही परीक्षा आहे ती आहे पहा पंचवीस, एकोणतीस आणि तीस जुलै दोन हजार चोवीसला होणार आहे. तर हा वेळापत्रक विचारात घेऊनच राहिलेले जेवढे काही दिवस आहेत तेवढ्या दिवसांची तुम्हाला व्यवस्थित टाइम टेबल वेळापत्रक तयार करून तयारी करावी लागणार आहे. तर अशाच प्रकारची अपडेट घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच टेलिग्राम या चॅनलचे लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे, त्या ठिकाणी लवकरात लवकर अपडेट घेण्यासाठी चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा.